नमस्कार. आपण दासबोध नित्यपाठ बघत आहोत. दासबोध समर्थ रामदासांनी लिहिला आणि माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ यांनी त्यातले 108 ओव्या म्हणू शकता तुम्ही गोळा केलेले आहेत, की ज्या आपण रोजच्या जीवनात आचरणात आणायला पाहिजे. ठीक आहे. पूर्ण परमार्थ, पूर्ण जीवन हे आचरणावर अवलंबून आहे. भक्ती असो, योगरूपता असो, सगळं काय. ठीक आहे. आता हे आपल्याला कळतं कसं, तर सद्गुरूंनी सांगितल्यावर. जीवनात प्रत्येक ठिकाणी कधी आपली आई दैवत असते, गुरु असते, कधी बाबा असतात, कधी कोणी ना कोणी आपल्याला गुरु असतो, कधी ग्रंथ गुरु असतात, कधी आपले स्किल सेट कोणाचं बघून आपण शिकतो. तर ते जे असतात, तर कुठून ना कुठून तरी आपल्याला इन्स्पिरेशन मिळतं. ते इन्स्पिरेशन जे असतं ते पण गुरु तत्वच असतं. ठीक आहे. तर पण जे सद्गुरू असतात ते आपल्याला आत्मज्ञानाकडे घेऊन जातात. अशा सद्गुरूंचे काय लक्षण आहे हे समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे. असं बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे, पण विशेष करून ज्या ज्या ठिकाणी आलं आहे त्या ओव्या स्वामी माधवनाथांनी ह्या गोळ्या केलेल्या आहेत. ठीक आहे. यात सांप्रदायिक अभिनिवेश किंवा कोणत्याही धर्माचं काही घेणं देणं नाही. सद्गुरूंचे लक्षणं सांगितलेले आहेत. ठीक आहे. पहिली ओवी आली आहे ती पादसेवन भक्ती, समास चौथा जो आहे आणि दशक चौथामध्ये आलेली आहे. सद्वस्तू दाखवी सद्गुरू, सकळ सारासार विचारू, परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. की चौथ्या दशकातील चौथा समास आणि पाचवी ओवी. सद्वस्तू, सत वस्तू, सत म्हणजे इथे सगळीकडे जे सत चित आनंद परमात्मा आहे, तो सत परमात्मा आहे, तो फक्त आहे, बाकी काहीच नाही, तोच एक सत्य आहे, बाकी सगळं मिथ्या आहे. अशी जी सद्वस्तू आहे ती कोण दाखवते? ते सत गुरु, जे सत जाणून घेतलेलं आहे ते गुरु सांगतात. सकळ सारासार विचारू, सार काय असार काय, चांगलं काय वाईट काय, करायचं काय जे करायचं नाही, या सगळ्या गोष्टी जे सांगतात, आपली बुद्धी तल्लख ठेवतात, मन सचेत ठेवतात, ते जे सद्गुरू आहे ते परमार्थाचा निर्धार करतात. परमार्थ आपण योग्य वाटेवर जीवन जगावं, सुंदर जीवन जगावं असा निर्धार करून घेतात ते सद्गुरू. आणि ही जी खूण आहे ती आपल्या अंतरीत बांधतात, की आपल्या मनावर ठसवतात, की आपण असं ठसतं की आपण चांगलंच जीवन जगावं. आणि हे ज्यांच्याकडनं आपल्याला ही देण मिळते त्यांना सद्गुरू म्हणतात. ठीक आहे.
ही 54वी ओवी आहे. आपण थोडंसं पुन्हा रिवाइज करून पुढे जाऊ, कारण थोडीशी गॅप गेलेली आहे. विघडले देव आणि भक्त, जीवशिवपणे द्वैत, तया देवभक्ता एकांत करीतो सद्गुरू. 55. पाचवा अध्याय, दुसरा अध्याय, पाचवा दशक आणि 10वी ओवी. हा समासच मुळी गुरुलक्षणांचा आहे. तर यात त्यांनी सांगितलं की विघडले देव आणि भक्त, जीव शिवपणे द्वैत, तया देवभक्ता एकांत करीतो सद्गुरू. यात देव आणि भक्त, जसं आपण ज्ञानेश्वरी मध्ये पण बघतो की भगवंताशी एकरूप झाल्यावर देव आणि भक्त ते एकरूप झालेले असतात. जीव शिवपणे द्वैत राहतच नाही, म्हणजेच योगरूप होऊन जातात. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणा असे होऊन जातात ते. तर या देवभक्ता एकांत करीतो सद्गुरू, अशी भगवंताशी आपली एकरूपता करून देणारी जी शक्ती असते तिला सद्गुरू म्हणतात. आपली ओळखण भगवंताशी सुद्धा सद्गुरूच करून देतात, ती जी शक्ती असते, भलेही ती व्यक्तिरूपाने येवो, शक्तिरूपाने येवो, देवरूपाने येवो, किंवा आपण मूर्तीमध्ये बघू शकतो किंवा ग्रंथांमध्ये बघू शकतो, कोणत्याही प्रकारे ते होऊ शकतं. फोडून शब्दाचे अंतर, वस्तू दाखवी निजसार, तोची गुरु माहेर अनाथांचे. 56. पाचवा दशक आणि समास दुसरा आणि 15वी ओवी आहे की शब्दाचं अंतर फोडून दाखवणं. समजा ओम, ओम एकाक्षरम ब्रह्म, अकारोत ब्रह्म, उकारोत विष्णू, मकार महेश्वर. जे God, generator, organiser and destroyer, की आपल्याला जन्माला घालणारा, आपलं पालनपोषण करणारा आणि आपल्याला घेऊन जाणार. समजा आपण स्वतःला देह समजलं तर, की जन्माला घालतो, आपल्याला जगवतो आणि आपल्याला डेथ म्हणजे आपल्याला हे पण असतं, मृत्यू पण असतो. असा शब्द फोडून त्याचा खरा अर्थ सांगून भगवंताशी एकरूप करून घेणारा जो असतो, वस्तू दाखवी निजसार, तोची गुरु माहेर अनाथांचं. खरं पाहिलं तर या जगात सनाथ कोणीच नाही आहे, भगवंताशिवाय सनाथ कोणीच नाही. भगवंतच एक परिपूर्ण आहे, बाकी सगळ्यांना कोणीतरी आई आहे, कोण आहे, कोणीतरी म्हणजे काही ना काहीतरी आहेच. प्रत्येकाला काहीतरी आधार लागतो, प्रत्येकाला काहीतरी म्हणजे फेथ लागते, विश्वास लागतो, काही ना काहीतरी लागतो, तरच ते जिवंत राहू शकतं. भगवंत स्वयंपूर्ण आहे.
वस्तू दाखवी निजसार, की त्या सारामधलं सार सांगतो, की गुह्यातील गुह्य ज्ञान सांगतो, जसं आपण गीतेत बघितलेलं आहे. तोची गुरु माहेरा अनाथांचा. तर यावरच माझे सद्गुरू म्हणायचे की मुलगी जेव्हा माहेरी येते तेव्हा तिला एकदम निर्धास्त वाटतं की अरे आपण आईजवळ आलेलो आहे, सासरी नाही आहोत. जसं तसं गुरुजवळ आल्यावर, त्या शक्तीजवळ आल्यावर आपल्याला वाटतं की अरे आपण आता सनाथ झालो, आता काही आपण अनाथ राहिलेलो नाही, आपल्याला आपण भगवंताशी एकरूप झालेलो आहे, आता आपल्याला चांगलं वाटतंय. तुम्ही विचार, जेव्हा चांगलं वाटतं, आनंदी वाटतं, तेव्हा नक्की काय वाटत असतं? लहानपणापासून तुम्ही एक अनालिसिस करून बघा, त्यावेळेला आपण भगवंताशी एकरूप असतो, तेव्हाच आपल्याला तो आनंद वाटतो, तेव्हाच आपल्याला ते वाटतं की अरे इतका सुंदर निखळ आनंद जो कशावरही अवलंबून नाही, असा जो आनंद मला मिळतोय तो कसा का मिळालाच? ठीक आहे. 57. मग मुख्य सद्गुरूचे लक्षण, आधी पाहिजे विमळ ज्ञान. विमळ म्हणजे एकदम शुद्ध, विमल मळ नसलेलं. निश्चयाचे समाधान स्वरूप स्थिती. 5वा दशक 2रा अध्याय 45वा श्लोक. दासबोध इतका सुंदर सांगितलं आणि स्पष्ट सांगितलं आहे, रोखठोक सांगितलं आहे, रोकडा साक्षात्कार सांगितलाय की सद्गुरूंचं मुख्य लक्षण हे आहे की त्यांना शुद्ध ज्ञान पाहिजे. शुद्ध ज्ञान एकच आहे, ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान. निश्चयाचे समाधान स्वरूपस्थिती, की त्यांचे जो निश्चित समाधान आहे आणि ते निश्चित स्वरूप स्थितीमध्ये आहेत, त्यांना बघून कळतं. आणि मग एकदा काय झालं, अच्छा स्वामीजी तुम्ही स्वरूप स्थितीत असतात का? तर म्हणजे इकडे त्या मुलाची परीक्षा आणि तो त्यांना असं बोलतोय, ए जा पहिले अभ्यास कर. <laughs> त्याने एकदम त्यांना म्हणजे कडक शब्दात म्हटलं, पहिले अभ्यास कर नंतर मग इकडे तू. ठीक आहे की नाही? 2 दिवसांनी परीक्षा आहे. <laughs> म्हणजे लोक कोणाची परीक्षा घेतात हो? कोणाची म्हणजे, आणि केव्हाही परीक्षा घेतात. तुम्ही स्वरूप स्थितीत असतात का? अच्छा अच्छा अच्छा. मग त्यांना उलटे पालटे काही पण प्रश्न विचारायचे. अर्थात म्हणजे तसं रिलेशन पण होतं. स्वामी आजोबा मग तुम्ही स्वरूप स्थितीत राहता का हो? म्हणजे त्या मुलाने विचारलं तर सगळेजण हसायला लागले, ते हसले. तुझी परीक्षा केव्हा आहे बेटा? उद्या ना जा, पहिले अभ्यास कर. झाला आता 1 तास झाला प्रवचन ऐकून. म्हणजे एकदम खडबडूनही जागा करतात, तरी झडझडूनही व्हायला नाही का, ये भक्तीची मार्गे लाग, असं म्हणजे ते करून सोडतात. मी तुला सांगेन नंतर. म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे की हो मी स्वरूप स्थितीत आहे, पण तू पहिले आपला अभ्यास कर आणि नंतर स्वरूप स्थितीत आहे. <laughs> कारण की सध्या तुझी साधना तेवढी मॅच्युअर झालेली नाही, असा त्याचा बोलण्याचा अर्थ. ठीक आहे. तर सद्गुरू नेहमी स्वरूप स्थितीत असतात. याचा अर्थ त्यांना कधी दुःख होत नाही, याचा अर्थ त्यांना कधी वाईट वाटत नाही, याचा अर्थ त्यांना काही असं काही नाही. थोडा वेळ सगळ्यांनाच होतं.
ते तुम्हाला सांगितलं होतं ना, एकदा कोणीतरी वारलं तर त्यांना थोडा वाईट वाटलं आणि नंतर मग ते म्हणाले की चला त्यांना सद्गती मिळेलच मिळेल, कारण की ते सतत भगवंताच्या स्मरणात राहायचे, सतत नामस्मरण करायचे. म्हणजे बघा, थोडा वेळ सगळ्यांनाच वाटतं की मानव, कारण की मानवी मन आहे, नाही तर माणूसच नाही ना आपण, दगड थोडीच आहोत आपण. जसं याज्ञवल्क्यांचं ते जेवायला बसले तर त्यांना दगड दिले, तर तुम्ही तर साधू संत आहात, तुम्ही तर दगड पण पचवू शकता. असं नाही, आम्ही तुम्ही जे खाता तेच खातो, तुम्हाला जे फिलिंग होतं ते आम्हालाही फिलिंग होतं, पण त्याच्यावर उपाय शोधून आम्ही सतत भगवंताशी एकरूप राहतो. म्हणून ते ऋषी आहे, मुनी आहे, सद्गुरू आहे असं असतं. म्हणून ज्ञान, वैराग्य आणि भजन, स्वधर्म, कर्म आणि साधना, कथा निरूपण, श्रवण मनन, नीती, न्याय, मर्यादा. पाचवा दशक <laughs> दुसरा समास आणि 52वी ओळी. की म्हणूनच सद्गुरूंपाशी काय असतं? आत्मज्ञान असतं, वैराग्य असतं, काय करायचं काय करू नये असं ते शूरस्य धारा निशिता दुरत्या, की त्या तलवारीच्या पातीवर चालत असतात. सतत भजन, आतमध्ये भगवंताचं स्मरण असतं, भगवंताशी एकरूपता असते. भजन म्हणजे श्रीराम जयराम जय जयराम याला भजन म्हणतात. त्याला ते तर ठीक आहे, आवश्यक आहे, पण आतमध्ये भगवंताशी एकरूप होणं, भजन, भगवंताशी एकरूप झालेलं. स्वधर्म कर्म, स्वतःचा धर्म आणि कर्म व्यवस्थित करतात. साधना सतत सुरू आहे. सद्गुरू झाल्यामुळे आता कुठे जाऊन काही पण हिंडतात, काही पण करतात असं नाही. आतमध्ये सतत त्यांची साधना सुरू असते. कथा निरूपण, श्रवण मनन, नीती, न्याय, मर्यादा. आणि त्यांची कथा नेहमीच सुरू असते, निरूपण सतत सुरू असतं, सतत भगवंताशी, भलेही लोकांसमोर प्रवचन नाही केलं तरी भगवंताशी प्रवचन सुरूच असतं त्यांचं. श्रवण सतत ते ऐकतच असतात, स्वतः केलेलं प्रवचन ऐकतात, दुसऱ्यांचे चांगल्या लोकांचे पण प्रवचन ऐकतात आणि त्याच्यावर मनन करतात, चिंतन करतात आणि नीतीमध्ये राहतात, न्याय निष्ठ राहतात आणि मर्यादेत राहतात. बघा म्हणजे केवढे लक्षणं झाले. ज्ञान, वैराग्य, भजन, स्वधर्म कर्म, साधन, कथा, निरूपण, श्रवण, मनन, नीती, न्याय, मर्यादा, जवळपास 12. खरं तर अजून त्याच्यातनं अजून काय काय निघू शकतं. हे सगळेचे सगळे लक्षणं ज्याच्या जेव्हा असतात तेच सद्गुरू असतात. यामध्ये एक उणे असे तेणे ते विलक्षण दिसे, म्हणून सर्वही विलसे सद्गुरुपासे. 59, पाचवा दशक, दुसरा समास, 53वी ओळी. यातलं एक जरी उणे असेल तर तो सद्गुरू म्हणूच शकत नाही त्या व्यक्तीला. आणि सद्गुरू आहे आणि त्याच्याजवळ हे लक्षण नाही, हे शक्यच नाही, हे होऊच शकत नाही.
हे एक विपरीत गोष्ट घडूच शकत नाही. सद्गुरू आहे ते चांगल्या मार्गाचेच असतात, चांगलं बोलणारेच असतात, ते सतत भगवंताशी एकरूपच असतात, ते सतत ज्ञानी असतात, त्यांचा जो वैराग्य, ते वैराग्याचा पुतळा असतात, सतत भजन सुरूच असतं, सतत ते स्वधर्म कर्म करतच असतात, सतत साधनेत असतातच, ते सतत भगवंताच्या निरूपणातच असतात. प्रत्येक श्वासागणिक त्यांचं निरूपण होऊ शकतं ना हो. प्रत्येक श्वासागणिक भजन आणि साधन पण होऊ शकतं. श्रवण पण त्यांचं सतत सुरू असतं. त्यांचं श्वास जरी ऐकला त्यांनी, साहाम राम जे काय असेल, त्यांचं श्रवण सुरूच असतं. मनन पण त्यांचं सुरू असतं की अरे भगवंतच तर सर्वत्र, उगाचच आपण द्वैत आणतो कशाला मध्ये. नीती, सतत नीतीने चालतात, व्हॅल्यूज एथिक्सने, नीती सोडून कधीच चालत नाहीत. ते न्याय करतात, स्वतःलाही न्याय मार्गावर ठेवतात आणि प्रत्येक ठिकाणी न्यायानेच चालतात. ते ते कुठे जाऊन न्याय करत नाही असं की कोण हे सुष्ट आणि दुष्ट वगैरे सांगत नाही. ते आपल्या मार्गाने चालत असतात आणि ते स्वतःला स्वतःचा न्याय देतात आणि उत्तम जीवन जगत असतात, मर्यादेत असतात सतत. सद्गुरूंचं हे सगळेच्या सगळे लक्षण असतात. 59. पुढे जाऊया आता. सद्गुरु वचन तोची वेदांत, सद्गुरु वचन तोची सिद्धांत, सद्गुरु वचन तोची धादांत, सप्रचित आता. 60वी ओवी ही 5व्या दशकातील 6व्या अध्यायातील 40वी ओवी की सद्गुरु वचन जे आहे, सद्गुरूंनी सांगितलं जी साधना, तो तीच आपली साधना, तोच आपला वेदांत आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवायचा. कारण की वेदांताचे जे वाक्य आहे, अहमात्मा तत्वमसी अहमात्मा प्रज्ञानम ब्रह्म सर्वम खलुदम ब्रह्म, याचं सार करून आपल्याला सोपं करून सद्गुरू सांगत असतात आणि तसं आपण जगायचा प्रयत्न करायचा. सद्गुरू वचन तोची सिद्धांत. आणि सिद्धांत म्हणजे आपण एखादी थिअरी केली आणि ते आपल्याला आपण प्रूव्ह करून दाखवलं आणि आपल्याला ते समजलं तर त्याला सिद्धांत म्हणतो, की ती आपली प्रचिती होऊन जाते. म्हणजे सद्गुरू वचन तोची धादांत आत्मप्रचिती सप्रचित आता, की आपण जेव्हा स्वतःचा शोध घेतो, कोहम आपण बघतो की आता आपण कोण आहोत, तर जेव्हा आपल्याला कळतं की आपणही सद्गुरू ज्या तत्वाचे बनले त्याच तत्वाचं आपण बनलो आणि प्रत्येक व्यक्ती शक्ती हे चर अचर सगळ्या वस्तू त्याच तत्वाच्या बनलेल्या आहेत. हे सद्गुरूंचे वचन आहे. सद्गुरू तोची वेदांत, सद्गुरू वचन तोची वेदांत, सद्गुरू वचन तोची सिद्धांत, सद्गुरू वचन तोची धादांत सप्रचित आता. त्या सद्गुरूंनी सांगितलेली आपण साधना केली तर आपल्याला निश्चितच आपण सप्रचित आत्मज्ञानी होऊन सुंदर जीवन जगू शकतो जन्मभर. ऐक शिष्य येथीचे वर्म, स्वय तूची आहेस ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. 61. पाचवा दशक, सहावा अध्याय, 45वी ओवी. अरे शिष्य तू ऐक, तू स्वतःच ब्रह्म आहे, याच्यावर तू संदेह आणि भ्रम ठेवूच नको. आणि तू जेव्हा ब्रह्मतत्व आहे तेव्हा तुझं वागणं, बोलणं, चांगलं चालणं सुद्धा तसंच पाहिजे. नीती, न्याय, मर्यादा जे आपण बघितलेलं आहे की जे सद्गुरूंना अप्लिकेबल आहे तेच आपल्याला पण अप्लिकेबल आहे, तसं आपण राहायला पाहिजे सतत. मी कोण ऐसा हेत, धरुनी पाहता देहातीत, अवलोकिता निमस्त स्वरूपची होय. की मी कोण आहे, कोहम, आत्ताच आपण बघितलं. आता हे आपण शोध घेतो धरून पाहता देहातीत, तर तेव्हा आपल्याला अवलोकिता, आपल्याला जेव्हा अवलोकन होतं तेव्हा आपल्यालाही जाणवतं की अरे आपणही तर तेच त्याच तत्वाचे बनलेले आहे. सर्व व्यक्ती शक्ती सगळं काही त्याच शक्तीचे बनलेलं आहे, त्याच्याच शक्तीवर सगळं चालतं आहे, त्याच्याच शक्तीवर वृक्षाचे पानं हले ज्याची सत्ता. तुकारामांचाही तोच एक्सपिरियन्स आहे, ज्ञानेश्वरांचाही तोच एक्सपिरियन्स आहे की चित विलासवाद, सर्वत्र चैतन्यच भरलेलं आहे. उपनिषदही तेच सांगतात आहे, समर्थ रामदासही तेच सांगतात आहे. आता हेची दृढीकरण व्हावया करी सद्गुरु भजन, सद्गुरु भजने समाधान नेमस्त आहे. 63. पाचवा दशक, सहावा समास आणि 53. की हे आपल्याला ऐकल्यावर दृढीकरण, की आपण ते श्रवण केल्यावर आपल्याला एकदम दृढ व्हायला पाहिजे आणि याच्याकरता म्हणजे आपल्या मनात ठसायला पाहिजे आणि तसं वागणं बोलणं चालणं व्हायला पाहिजे. याकरता सद्गुरूंचं भजन म्हणजे सद्गुरूंचं लक्षण काय, तर ते कसे दिसतात, ते म्हणजे म्हातारे आहेत, तरुण आहेत, ते स्त्री आहे, पुरुष आहे, असे आहे, तसे आहे, ते हिमालयात राहतात की साधा ड्रेस घातले की भगवा ड्रेस घातले की काय, या बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नसतं. समजा आता गजानन महाराज ज्यांचे सद्गुरू आहेत, समजा ज्यांचे साईबाबा सद्गुरू आहेत, समजा ज्यांचे जीसस ख्राईस्ट सद्गुरू आहे, समजा कुणाचे ज्ञानेश्वर महाराज सद्गुरू आहे, तर बघा सगळे किती विविध पर्सनॅलिटीज आहे. कोणी अवलियासारखे राहतात, कोणी एकदम डिसिप्लिन लाईफ जगतात, कोणी भगवे वस्त्र घातलं, कोणी वस्त्र घालत नाही. म्हणजे बघा तुम्ही, सद्गुरूंचे लक्षणं या बाहेरच्या गोष्टींवर नसतं, त्यांचे ते भगवंताशी एकरूप असतात. ते एक सगळ्यात मोठं लक्षण. सद्गुरू भजने समाधान नेमस्त आहे, की सद्गुरूंचं भजन केल्यावर त्यांच्याबद्दल जाणल्याबद्दल आपल्याला खरं समाधान मिळतं आणि तेच आपल्या जीवनात आवश्यक आहे.
जो संतांसी शरण गेला, संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी. 64, पाचवा दशक, नववा समास, तिसरी ओवी. की जो संतांना शरण गेला आणि त्या संतांच्या वचनांवर ज्यांनी विश्वास ठेवला, आश्वासला आणि तसं वागणं बोलणं चालणं त्यांनी ठेवलं, मग तो साधक बोलिला ग्रंथ, तरच तो साधक होतो, नाही तर तो साधक नाही. नाहीतर काहीतरी उगाचच मला समजा काहीतरी पाहिजे म्हणून व्यापार करण्याकरता केलेली ती साधना असते. सरळ सरळ म्हणजे इतके स्पष्ट बोलतात हे समर्थ रामदास आणि माझे सद्गुरू पण तसंच की स्पष्ट तू व्यापार करायला, म्हणजे तुम्ही बघा ना, एकदा एकदम स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत हे घडलेलं आहे. तू व्यापार करायला आलेला आहे की बाबा तू भगवंताची सेवा करायला आला आहे? सरळ सरळ की तू मला हे दे, मी तुझी परतफेड म्हणून मी तुला 5 रुपये देईन, की मी तुला 5 रुपयाचे पेढे वाटीन, 11 रुपये दक्षिणा देईन, खूप श्रीमंत असेल तर 1 कोटी रुपयाचा सोन्याचा मुकुट घालीन वगैरे. हे तुम्ही पेपरमध्ये गोष्टी ऐकल्या असतील की एका माणसाने काहीतरी माहीत नाही आणि त्याचं नावही कोणाला माहीत नाही, 7.2 क्रोर, 7.2 क्रोर म्हणजे 7 कोटी 20 लाख रुपयाचा एक सोन्याचा मुकुट त्याने साईबाबांना दिला होता. जाऊ दे, ठीक आहे, म्हणजे हा व्यापारच झाला ना शेवटी. तर आपल्याला साधक व्हायचं आहे, परमार्थाचा व्यापार करणार आपल्याला व्हायचं नाही असं ते म्हणतात. आणि तोच खरा मग साधक असतो. आत्मबुद्धी निश्चयाची तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरू नये. की आत्मबुद्धी निश्चितपणे झालेली आहे, काही केलं तरी देहबुद्धीवर येत नाहीये, तीच स्थिती मोक्षश्रीची आहे. तरच आपण म्हणू शकतो की मोक्षरूपी लक्ष्मी त्या व्यक्तीला मिळाली आहे, त्या व्यक्तीला मोक्षरूपी ऐश्वर प्राप्त झालेलं आहे. आणि कारण अहमात्मा तो कधीच विसरत नाही, तो कधीच विसरत नाही की मी आत्मा आहे. थोड्या वेळापुरती समजा लोकांमध्ये राहतो तर त्याला सुख दुःख, पैसे आहे पैसे नाही, कोणी काय बोलायला लागलं वगैरे या सगळ्या गोष्टी थोड्या वेळापुरती होतात, नंतर ते पुढे जातात आणि त्या आपल्या मार्गाशी ते कधीच ढळत नाही. अहमात्मा हे कधीच विसरू नये, ते कधीही अहमात्मा विसरत नाहीत. हीच गोष्ट 7व्या अध्यायात श्रीकृष्णांनी सांगितली आहे, हीच गोष्ट ज्ञानेश्वर महाराजांनी पण सांगितली आहे. अयम आत्मा हे कधीची विसरू नये, अयम आत्मा गुडाकेश. बघा तुम्ही, आणि ज्ञानेश्वर महाराज पण तेच म्हणतात, सगळे साधू संत एकच बोलतात. तर आपल्याला जे सद्गुरूंचं लक्षण आहेत, जे त्यांना ॲप्लिकेबल आहे, तसंच आपलं पण वागणं बोलणं चालणं केलं तर आपणही भगवंताशी एकरूप होऊ शकतो. अयमात्मा हे आपण निश्चित जाणू शकतो. आपण योगरूप होऊ शकतो. आपण विभक्त नसावे तरीच भक्त होऊ शकतो. आणि सतत आपण तसं 24 तास 7ही दिवस प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक डोळ्याच्या उघड झापीनी, प्रत्येक विचारागणिक, प्रत्येक कर्मागणिक, प्रत्येक जे काय सुरू आहे आपल्या जीवनामध्ये, ज्या काही घडामोडी आहेत त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला भगवंताची प्रचिती येऊ शकते. आणि इतकं सुंदर जीवन आपण जगू शकतो की म्हणजे आपल्या मनात तर ते पसायदान समजा भगवंताचं साधेलच, पण आपल्या आजूबाजूला पण एक सुंदर विश्व निर्माण होऊ शकतं. चला आपण असं सुंदर जीवन जगायचं आणि सुंदर विश्व निर्माण करायचा प्रयत्न करूया जन्मभर. धन्यवाद.